गोंदिया जिल्ह्यात रात्रीच्या सुमारास ढगफोटी सदृश्य पाऊस झाल्यानं जिल्ह्याभरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे गोंदिया शहरातून वाहणाऱ्या नाल्याच्या लगत असलेल्या एक घर हे पाण्यात कोसळून एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे तर एकटेला घराखाली दबल्याची माहिती आहे महिलेचा शोध सुरू आहे आणि एक जण थोडक्यात बचावला आहे अग्रवाल वय सत्तावीस असं मृतकाचं नाव असून किरण अग्रवाल वय पन्नास या खाली मलब्याखाली दबल्याची माहिती आहे तर अनिल अग्रवाल वय बावन यातून थोडक्यात बचावलेले आहेत अग्रवाल यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून किरण अगरवाल यांचं शोधकार्य काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे गोंदिया शहरातील नगरपालिका आणि भिंचूर गावाच्या हद्दीवरून वाहणाऱ्या नाल्यामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढत आहे नाल्याच्या ठिकाणी असलेल्या अगरवाल फॅमिलीचं जे घर आहे ते पूर्ण नाल्यामध्ये कोसळून पडलेलं आहे त्या घरामध्ये काल रात्री तीन व्यक्ती होते त्यापैकी कुटुंबप्रमुख हे अनिल अगरवाल ते, ते, ते शुक्रप्रित्या बाहेर पडलेले आहेत मात्र त्यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी हे मलब्याखाली दबून होते त्यापैकी दबून असलेल्या त्यांचा मुलगा जो आहे त्याला आपण बाहेर काढलेला आहे आणि हॉस्पिटलमध्ये त्याला रवाना केलेला आहे मात्र त्यांची पत्नी किरण आंबेकर किरण अगरवाल हे अद्याप ही मलब्याखाली आहेत त्यांना काढण्यासाठी या ठिकाणी जे सी बी त्याचबरोबर अग्निशमन दलाचे जे काही कर्मचारी घटनास्थळी आहेत त्याचबरोबर मी गोंदिया शहरातील आणि परिसरातील सर्व जनतेला मी आवाहन करतो आहे की अशी कोणतीही अनुचित घटना आपल्या गल्लीमध्ये आपल्या नगरामध्ये जर घडली असेल तर तात्काळ प्रशासनात संपर्क साधावा त्याचबरोबर विनाकारण कोणीही पावसाच्या पाण्यामध्ये फिरू नये हे आवाहन मी आपल्या सर्वांना करतो आहे धन्यवाद